फायनली आपला प्रवेश झालेला आहे राजस्थानमध्ये. कॅमेरा पण छोटी दिसते, 320 फूट हाईट आहे त्याची. दोन्ही साईडला मार्बलची दुकान आहेत, पण चहा पियाचा खायचा अजिबात काय नाही. चित्तोडगड 127, जयपूर 440, दिल्ली 708. राव राजस्थान हा अजून बघायचा बाकी आहे. भाई साहब ये देखो, ये भाई आ गया भेंडी मसाला. 1200 किलोमीटर सायकल घेऊन चाललेत भाऊ. विचार नव्हता केला की एवढा भारी प्रवास होणार. 500 रुपये टोल आपला वाचवलाय आणि प्लस 35 किलोमीटर आपला वाचवलाय. रस्त्यात भेटला भला मोठं मंदिर, ते सुद्धा जय माता दीचा. हो मुंबईमध्ये राहिलाय, मुंबईमध्ये कमवतोय तर मराठी 100% एक नंबर भाई, लय भारी. शिव सकाळ मित्रांनो, मुंबई ते नोएडाच्या या तिसऱ्या भागामध्ये तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपली चांगली झोप झालेली आहे, पाठीमागे गाडी लावल्यात. हॉटेल ग्रँड एकतामध्ये आपण थांबलेलो रात्री. झोप सुद्धा चांगली झालेली आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे. तर चहा पिऊन लगेच आपल्याला डायरेक्टली कितना किलोमीटर रहेगा अभी तक? इतना 900 किलोमीटर अजून बाकी आहे.
अभी 900 रहेगा, 9, 950।
हो बाय गॉड, 900 किलोमीटरचा प्रवास. चला मग मित्रांनो, चहा वगैरे पिऊया आणि लगेच निघूया. चला. ॲक्च्युली उठायची इच्छा होत नव्हती. क्लायमेट बघा ना किती भारी आहे. असं वाटतं की अजून 2 तास जरा झोपावं. रात्री मस्त आहे की 11 वाजता झोपलेलो, म्हणजे फक्त असं पडलेलो, पण झोप लागली बरोबर 12:15ला. एकदम थंड वातावरण आणि एवढा गार वारा सुटला ना, प्रश्नच नाही. तर भाऊ आपली चहा वगैरे झालेली आहे आणि रात्रीच ॲक्च्युली बघितले मुंबईत ना सायकलवाले, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा भाऊ, मुंबई ते चारभुजा जय मेवा एक्सप्रेस. दादा तुम्ही आता कुठून निघालात?
हिंदी हिंदी।
आप किधर से निकले?
मुंबई कांदीवली से,
मुंबई कांदिवली से. और अभी जा किधर है?
राजस्थान चारभुजा गढ़बोड़ के नाम से जाना प्रसिद्ध।
अच्छा, और ये अभी कितना दिन हो गया इधर?
ये 7वां दिन है आज,
और आगे आगे जाने के लिए कितना दिन लगेगा?
ये 7 दिन और लगेगा।
और 7 दिन, मतलब
14 दिन की यात्रा है, 1200 किलोमीटर
14 दिन की यात्रा, 1200 किलोमीटर.
टोटल। हाँ, और ये हमारे भाई लोग सूरत से आए सब।
ओहो हो, ये सब सूरत से ज्वाइंट हो गए.
मैं आज सिंगल अकेला मुंबई मुंबई।
आप अकेले ही बॉम्बे से निकले. आपको सबको सैल्यूट है यार.
बाकी ये सब हमारे सूरत के हैं। वैसे मैं भी सूरत का ही हूँ, पर मुंबई से निकला।
आराम से जाना, रुक के रुक के जाना. 1200 किलोमीटर. मराठी मी सगळे बोलता नाही, फक्त है ना मराठी. फिर से रिटर्न कैसे जाएंगे?
बस by bus, by train.
By train say. Happy journey, सब धीरे धीरे चलाना, ठीक है. चल. 1200 किलोमीटर सायकल घेऊन चाललेत भाऊ, आणि आम्ही फक्त साधा 1000 किलोमीटर गेलो की आम्ही 5-5 तास चांगली झोपतो. हां भाई, चलो thank you. निघालो फायनली हॉटेलवर ना. भाऊ आता बरोबर पोचला, पण दोधला आला आहे बघा. हा लेफ्ट साईडला गेला डायरेक्टली सिटीमध्ये, हा सरळ गेला तो डायरेक्टली श्यामलाजी, हा राईटला गेलाय तो भाऊ डायरेक्टली MP मध्ये इंदोरला जायला रस्ता. इथनं इंदोर सुद्धा जवळच आहे अशा बॉर्डर, पण आपल्याला भाऊ इंदोरमधनं जायचं नाही. कोण एवढे पैसे घालवेल तिथे? एंट्रीला तिकडे 2000 रुपये जातील, 2000 रुपये एंट्रीला. टिपी वेगळी, पण एंट्री देऊन देऊन आपण थकू, आपल्या खिशातले पैसे जातील. पण त्याच्या नाही दिलं बरे. रोड तर खूप छान आहे.
बघा ना, अशा वातावरणामध्ये प्रवास करायला अजूनच मजा येते. गुजरात साहेरा सिटी. हो, सकाळ सकाळ कॅडबरी चॉकलेट. सकाळी निघालो तेव्हा तिथनं भरपूर भूक लागलेली, नाश्ता नाही केला. धर्मेंद्र बोला की आपण आगे जाएंगे श्यामलाजी के इधर. हे बघा चॉकलेट बघा. आता एवढ्यातच भागूया, पुढे 100% कुठे ना कुठेतरी चांगला हॉटेल भेटेल, तिथे मस्त आपण नाश्ता करू. लुनवाडा सिटी गुजरात. डिझेल टाकून घ्या. ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये 2 पॉईंट आहेत आपले, आपण टाकलेला बरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये बॉर्डरच्या अगोदर. चला आपण फुल करून घ्या इथे. हे बघा, डिझेल टाकायला गाडी लावली आहे आणि माझ्याकडनं थोडासा प्रॉब्लेम होतोय. माझा लिमिट संपला आहे, लिमिट जो बँकेचा लिमिट आहे तो संपला आहे. मी आता बरोबर 5 ते 4 हजारचा आपला डिझेल बसला असता, पण मी पेमेंट मारतो तर इथे पेमेंटसुद्धा होत नाही. मी ॲक्च्युली कार्डसुद्धा आणलं नाही, बँकेचा ATMचा कार्ड आहे तो सुद्धा मी घरी विसरलो आहे. आता पुढे काय कसा करायचा, जोपर्यंत धर्मेंद्र आहे तोपर्यंत टेन्शन नाही. पण मी आता मारला आहे ऑलरेडी, पैसे सेंड झालेत, पण जर जास्त मारायला गेले 5 हजाराचा पण मुश्किल आहे. हे बघा, बरं 2500चा आपण डिझेल टाकणार आहे कंप्लीट. 27 लिटर ऑलरेडी गेलेलं आहे, म्हणजे आपल्या गाडीमध्ये अजून 2 पॉईंट बाकी होते. तुम्ही हां फुल करतो, फुल करतो.
फुल कर ना, फुल कर दो.
चला मंडळींनो, डिझेल टाकून निघालो. बरोबर 3300 रुपयाचा डिझेल टाकला, 2500 नंतर परत 800 रुपयाचा. हे बघ, इथनं बरोबर मोडासा आहे 3 किलोमीटर, श्यामलाजी 28 आणि उदयपूर 154. पुढे आपल्याला असं वाटतं साधारण 100 किलोमीटर ते आपल्याला राजस्थानची बॉर्डर लागेल. श्यामलाजीला जाऊन जरा मस्त की फ्रेश वगैरे व्हायचं आहे. चला इथं राईट मारूया. हा बघा ना काय खतरनाक वातावरण झालं आहे, पाऊस रिमझिम चालू आहे भाऊ. आणि या पावसामध्ये ना लय बरं वाटते गाडी चालवायला, कारण थंड वातावरण. वाजल्या जाता किती माहिती आहे, बरोबर 9:30 झालेत. चला या हॉटेलला थांबलोय, मस्त जरा नाश्ता वगैरे काहीतरी करूया, ते इथेच करून निघूया. फक्त भीती वाटते जरा गाडी चिखलात रुतली नाही पाहिजे <laughs> बाई, नाहीतर खेळ इथे संपायचा. गाडी बघा केवढी घाण झाली आहे. आणि बघा ह्या ठिकाणी मस्त की छोटासा हौद होता, त्या ठिकाणी मस्त आंघोळ केली आहे. आता मस्त डायरेक्ट जाऊया जेवायला, कारण त्या ठिकाणीच म्हणून थांबलेलो, इथे सगळी सोय आहे. आणि संपूर्ण चिखल, पाऊस पण कंटिन्यू चालू आहे.
आराम करने के लिए खाट भी.
हाँ भाई, ये देख भाई, सोने के लिए खाट, टेंशन नहीं भाई. खा के इधर ही सोएंगे क्या?
नहीं भाई, चलने का।
जाएंगे ना. अब ये देखो, ये भाई आ गया भेंडी मसाला, 1 2 3 4. कांदा पण आलेला आहे मस्त की. आपले व्हिडिओसुद्धा फायनली एडिट झालेले आहे, आता पोस्ट होईल लवकरात लवकर, कारण इथे ना नेटवर्क नसल्यामुळे जरा इथे जरा आपली जी व्हिडिओ आहे ती अपलोड होत नाही, खूप टाईम लागतं. कधी कधी 5-5 6-6 तास लागतात व्हिडिओ अपलोड व्हायला. त्याच्यामुळे जरा व्हिडिओ जरा लेट भेटली तर काय राग मानून घेऊ नका. पहिले बघा जेवायला घ्या. भाऊ धर्मेंद्र खाना खाने के लिए चालू भी किया.
चला भाऊ, आपण चालू करूया जेवायला. जेवायला घेऊया भाऊ. भेंडी मसाला. इथे सगळेजण माझ्याकडे बघतायत, काय करू, लाजू का नको? शर्माने का नाही भाई, खाना खाने का. भाई एक नंबर भेंडी मसाला. इथे फक्त वांदे आहेत, फक्त राईस भेटत नाही, राईस अजिबात भेटत नाही इथे. चला मंडळीनो, हे बघा चिखलात ना निघालो डायरेक्टली आपल्या प्रवासाला. ते म्हणजे पुढे आपल्याला लागेल बरोबर राजस्थान बॉर्डर. आता आपण गुजरात आपण इथनं आता सोडून देऊ त्यांचा राज्य आणि डायरेक्टली पोहोचू मग आपल्या राजस्थानमध्ये. आपली टिपीसुद्धा काढायला दिलेली आहे, कारण ही राजस्थानची टिपी आहे ना, ती माझ्याकडून निघत नाही. आपला जो एजंट आहे काढणारा त्याला दिलेली आहे. भाऊ पट्टा लावायचा राहिला नाही, आपण नियम पाळतो तुम्हाला माहिती आहे ना. तर चला पुढे जाऊन मस्त की आता तुम्हाला दाखवतो बॉर्डर राजस्थानची. या मार्गे मी पहिल्यांदा चाललोय. हायवे आला समोर, उदयपूर 129 किलोमीटर. मला असं वाटतं इथनं राईट मारायचं आपल्याला. हा नॅशनल हायवे 48 आहे, म्हणजे मुंबई राजस्थान हायवे, अहमदाबादला लेफ्टला जायला रस्ता. त्याला इथनं राईट टर्न मारूया आणि इथं साधारण मला असं वाटते 15 किलोमीटरवरती बॉर्डर आहे राजस्थान आणि गुजरातची. आतना रोड आपले खूप पैसे वाचले. जर आपण वडोदऱ्यावरनं अहमदाबाद मार्गे आलो असतो तर मग आपले किलोमीटर 35 किलोमीटर आपले वाढले असते आणि प्लस आपले टोल, भाऊ टोल तर कमी कमी मला असं वाटतं 500 रुपये तरी टोल गेला असता. पण आपण 500 रुपये टोल आपला वाचवला आहे आणि प्लस 35 किलोमीटर आपला वाचवला आहे. थोडा रस्ता खराब आहे पण भाऊ सगळं काय पैसे आपले बॅलन्स होतात. पुढेच आपल्याला लगेच राजस्थान बॉर्डर लागेल. चला मग आपली टिपीसुद्धा आलेली आहे फायनली. बघा ही बरोबर टिपी आहे, 1120 रुपये आपल्याकडनं घेतले टिपीचे, एका महिन्याची टिपी. हा बघा भाऊ हायवे, नॅशनल हायवे 48, 6 लेन हायवे, म्हणजे या साईडला 3 पदरी, त्या साईडला 3 पदरी. आता काय माहिती याची अपडेट तुम्हाला मी देईलच, रस्ता खराब आहे का चांगला आहे. हे बघ इथे लिहिलं आहे श्यामलाजी उदयपूर, गुजरात बॉर्डर. जस्ट आता आपण आता बघा गुजरात बॉर्डर क्रॉस करतोय आणि पुढे लागेल आपल्याला बरोबर राजस्थान बॉर्डर. फायनली म्हणजे आपण गुजरात स्टेट सोडलेला आहे. ही बघा ही आली कमानी राजस्थानची, म्हणजेच आता इथना बरोबर राजस्थान स्टेट चालू झालाय. बघा इथे बॅरिगेड लावलेले आहेत, आपल्याला काय एवढा का प्रॉब्लेम होणार नाही मला असं वाटते. स्वागत वीर मेवाड राजस्थान. फायनली आपला प्रवेश झालेला आहे राजस्थानमध्ये. कसं आहे राव राजस्थान, अजून बघायचं बाकी आहे. चला मग डायरेक्ट जाऊया राजस्थान, मेन मेन लोकेशन बघूया. चला आता आता पुढे आपण पोहोचू बरं उदयपूरला. चला मग पहिला टोल, आणि टोलचं नाव बरोबर हांडीओरी टोल आपला पहिला आहे. एक्सपिरियन्स आपल्याला काहीच नाही, पण चेक करूया एकदा किती किती रुपये टोल आहे बघूया भाऊ. बघा कितना है,
ओवरलोड आ रही है।
चलो पीछे.
क्या?
ओवरलोड आ रही.
चलो, thank you so much. हा, कारण इथे चेक केला भाऊ, तर तो बोलला की ओव्हरलोड आहे. रंगामध्ये बा ह्या साईडला ना एक छोटीशी अशी प्लेट टाकलेली आहे, तिथे ते लोक गाडी चेक करतात भाऊ. मी त्याला बोललो, इधर काटा किधर है? तो बोलतो, काटा देख उधर पीछे है. जिथून मी एंट्री केली ना, तिथे भाऊ एक छोटीशी अशी प्लेट आहे, तिकडे काटा आहे. तर मला बोललो 3680 काहीतरी होता. मी बोललो, भाई मैं चालक मालक हूँ और मेरे को 250 किलो माप है, तेरे को मालूम है ना? तो बोलतो, दिखा मेरे को आरसी बुक दिखा. त्याला आरसी बुक, त्याला वाटला की हा काहीतरी बोलल्यावरती काहीतरी घाबरेल, त्याला असा वाटला. भाऊ, कधीच घाबरू नका, लक्षात ठेवा. बाहेरच्या राज्यामध्ये तुम्ही जर चुकला तर मग तुमच्याकडनं पैसा काढला जाईल आणि जर तुम्ही नाही चुकलात, छाती ठोकून जावा, छाती ठोकून प्रवास करा बिंदास कुठे पण. हो, एका चुकीमुळे बघा आता किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. हा सरळ जाईल डायरेक्टली उदयपूरच्या सिटीमध्ये आणि हा जाईल डायरेक्टली एक्सप्रेस हायवेला. तो बघा, एक्सप्रेस हायवे त्या साईडला आहे. तर धर्मेंद्र भाई, जरा मैं घूम गया. हो हो त्या साईडला रस्ता आहे, एक्सप्रेस हायवे आहे. परत पाठी चाललोय रिवर्स टाकून. असं नको व्हायला की भाऊ जिथे नो एंट्री आहे आणि आपण तिथे घुसलोय आणि भाऊ आपल्याला फाईन मारलाय. बा, इथे लिहिलं आहे जयपूर, चित्तोडगड, पिडवाडा, नाथद्वारा. काय समजत नाही ते भाऊ. हे सगळे मोठमोठ्या गाडी इथे झाल्यात आणि हायवे इथे एक्सप्रेस हायवे हा डायरेक्टली सिटीमध्ये चाललाय. आपण पाठी घेऊया जायचं आपल्याला आणि ज्या व्यक्तीसाठी थांबलेलो तो व्यक्तीच आहे भाऊ <laughs> माझ्या पुढे निघून गेला. मी त्याच्या पुढे होतो. हा बघा, हा एक्सप्रेस हायवे. आता आपण बरोबर उदयपूरच्या या बायपासनी वरती चढतोय आणि हा एक्सप्रेस हायवे कुठे उतरेल? हा नवीन झाला मला असं वाटते. त्याच्या आधी ह्या एक्सप्रेस हायवेवर मी प्रवास नाही केला आहे. आता पुढे आपल्याला एंट्रीसुद्धा द्यावा लागेल. 20 रुपये फक्त एंट्री. भाऊ मला आधीच बोलला पुढे की भाई विजय भाई, 20 रुपये से ज़्यादा मत देना उनको. बोलो, ठीक है भाई. ये राजस्थानची पोलीस जरा इमानदार आहे. चित्तोडगड 127, जयपूर 440, दिल्ली 708, नाथद्वारा 67. असा जो रोड असेल ना खणखणीत, तर तुम्हाला माहिती आहे आपला किलोमीटर काय, पटापट पटापट लगेच पटकन पोचू आपण. फक्त हा एक्सप्रेस हायवे दिल्लीपर्यंत असायला पाहिजे भाऊ. टोल क्रॉस करून पुढे आलोय थोडासा. हा भाई, इधर है भाई, इधर है मेरा लाल. उतरिया. चला, इथे चहा प्यायला जाऊया. तू बहुत भगाता है गाड़ी यार. क्या यार तू, मैं तेरे लिए वेट कर रहा था, तू आगे निकला है.
तुमको हॉर्न मारा, तुम गाड़ी में बैठे, मतलब तुम पीछे आ रहे हो, तुम उधर ही रुके पड़े.
अरे, बच्चे की जान लेगा क्या यार? छोटा बच्चा यार, जरा समझ के ले भाई. इधर का नया वो बंदा यार, तू डेली चलता है.
कुछ नहीं.
चलो, चाय पिएंगे. चल, चाय पिएंगे. चला भाऊ, चाय पिए, जरा पानी वगैरे पिया नहीं जाएगा. चला. टपरी. कितने का चाय? वन वन बिस्किट कितने का ये? 10 रुपये का. चलिए, एरिया कौन सा, लोकेशन क्या है नाम का?
ये उदयपुर.
हाँ.
उदयपुर बाईपास.
उदयपुर बाईपास. और ये आगे रास्ता जाएगा किधर?
अच्छा, ओके ओके ओके. चहा कितने का? 10 रुपये का. चलो ठीक आहे भाऊ. हे बघा, चहा घेतली आहे आणि हा भाऊ आला आपला. हे बघा चॅनल, हे बघा आपली व्हिडिओ. जस्ट सब्सक्राइब करना, उसके बाद ही तेरे को दिखाई दो. अभी डाला है वीडियो एक पहला, अब तेरे को वीडियो दिखाएगा. चहा के दीवाने हैं भाई हम सभी ड्रायव्हर लोग. चहा पिऊन निघतच होतं, तितक्यात मला धर्मेंद्र बोलला की विजय भाई, मेरे को एक व्हिडिओ जरा निकालने दे. असा निसर्ग जर बघून जर प्रवास करायला मजा येत असेल ना भाऊ, एक नंबर फिलिंग ढगात. राजस्थानमधले रोड एक नंबर भाऊ. हा बघा, आपल्याला आता हा हायवे आपल्याला इथे सोडावा लागेल, कारण आपण फक्त 22 ते 23 किलोमीटर आपण हा हायवे रनिंग केला आहे. त्याच्यानंतर हा बघा, डायरेक्टली आता हा बायपासने आपण आता उदयपूर क्रॉस करून त्याच्या पुढे जाणार आहे. कृष्णगड, त्यानंतर मग जयपूर. हे बघा, इथे लिहिलं आहे जोधपूर, माउंट आबू, पिंडवाडा. हा म्हणजे हा एवढा मोठा बायपास होता वाटतं उदयपूरचा. हा एवढा मोठा बायपास आणि ते सुद्धा हा एक्सप्रेस हायवे पण जातो 50 किलोमीटर ते 50 ते 55 किलोमीटर हा आपला एक्सप्रेस हायवेनी किलोमीटर वाढतोय आणि प्लस 400 रुपये टोल वाढतोय. आतमधनं गेलो म्हणजे उदयपूर, त्यानंतर मग जयपूर, तिथून आपल्याला किलोमीटर पडतोय डायरेक्टली माझा लोकेशन 690 किलोमीटर. आणि जर हे आपण या एक्सप्रेसने गेलो तर मग डायरेक्टली 750 किलोमीटर पडतो. म्हणजे वा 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 वा. चला काय. चांगला प्रवास करण्यासाठी देवाचे आशीर्वाद लागतात आणि मला खरंच देवाचे दर्शन झाले. हा आहे बरोबर जय माता दीचा मंदिर. हा कुठला आहे का माहीत नाही, पण मला जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हा कुठला मंदिर. तर एक नंबर होता आणि असं वाटत होता की खरंच एकविरा देवीला आलोय कारल्याला. एवढा थंड क्लायमेट आहे ना आता, एवढा पावसाचे दिवस आता चालू आहे म्हणून हा थंड वाटतो हा संपूर्ण एरिया राजस्थान. असा बघायला गेला ना तर या उन्हाळ्यामध्ये इथनं कोण प्रवास पण करू शकत नाही, एवढी गरमी असते राजस्थानमध्ये. आता पूर्णपणे थंड आहे भाऊ, थंड वातावरण आणि काय क्लायमेट आहे यार. पाठीमागे आता जस्ट मंदिर गेला. या ठिकाणी भाऊ शंकराची भव्य दिव्य 320 फुटाची मूर्ती आहे. आणि हे बघा, या ठिकाणी जायला रस्ता आहे. या एरियाचं नाव आहे बरोबर नागद्वारा. आपल्या भारतात अशी मूर्ती नाही आहे, ती 320 फूट उंच आहे. तुम्हाला दाखवतो इथनच. ही बघा, दिसली? हा भाऊ, खतरनाक यार. तुम्हाला अशी म्हणजे कॅमेरामध्ये छोटी दिसते, पण भाऊ माझ्या मी आता बघतोय ना, लय लय मोठी आहे भाऊ. 320 फूट हाईट आहे त्याची. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. भाऊ काय म्हणता भाऊ? हा राजस्थान आहे भाऊ, राजस्थान. भाऊ हे बघा, या साईडला पण, या साईडला पण इथे खाया पियाची दुकानं भाऊ अजिबात नाही. राजस्थान आहे ना भाऊ, मार्बलची दुकानं तर पहिलीच ना भाऊ. दोन्ही साईडला मार्बलची दुकान आहेत, पण चहा पियाचा खायचा अजिबात काय नाही. काळोख व्हायला चालू झालेला आहे आणि अजून आपण पोहोचलो पण नाही कुठे, जयपूरला. अजून लय लांब आहे, लय म्हणजे लय. चला. हा सनसेट, हा रस्ता, हा हायवे भाऊ, ह्याबद्दल कोणीच नाव ठेवू शकत नाही की राजस्थानचे रस्ते खराब आहेत म्हणून.
हो, आपण गाडी लावली इथे पार्किंगला. हा बोर्ड बघून तुम्ही असा विचार करू नका की आम्ही इथे का थांबलो आहे. हे बघा, ह्या ठिकाणी आम्ही चहा पियासाठी थांबलो आहे, कारण दोघं पण ना भरपूर दमलो आहे. दो कॉफी दो. थंड वातावरण यार, मला इथलं वातावरण लय आवडला. पण
भाई ये समय में आया है.
ये ना.
हाँ, अगर नेक्स्ट अगर गर्मी के समय में आएगा ना तो पागल हो जाएगा.
हाँ, और ठंडी के समय में?
ठंडी के समय में तो कंबल घर से लेके आना. बघ जरा बिचारा की तुम्ही जयपूरला गेला तर काय झाला.
हाँ. भाऊ एक नंबर मराठी बोलतो भाऊ तो. <laughs> भाऊ मुंबईमध्ये राहिला आहे, मुंबईमध्ये कमवतो तर मराठी 100% एक नंबर भाई, लय भारी. भाऊ साखर जर कमी टाका, शुगर कम. कॉफी सांगितली, कॉफी पिऊया आणि मग आपल्या प्रवासाला निघूया. आता काळोख तर ऑलमोस्ट पडायला लागला, 5 मिनिट काळोख होईल. चला भाऊ, आता आपल्या प्रवासाला निघूया. बघ काळोख झालाय. चला कॉफीवर पियालो, आता डायरेक्टली निघायची तयारी. पुढे लागेल आता भीम, भीम लागेल भीम. हे बघा पैसे पाठवले. चला चहा पिऊन आपण निघालो. आणि या गावाचं नाव माहिती आहे तुम्हाला? एक मी वाचूनच मी एकदम शॉक झालो, हिरा की बस्ती. <laughs> म्हणजे कोणतरी भाऊ 100% हिरा कोणतरी होती. आणि तुम्ही सर्च पण करा की जयपूरमध्ये हिरा की बस्ती कुठे आली. हा जुना हायवे आहे, वडोदरा जयपूरचा जुना हायवे, उदयपूरच्या बायपासने डायरेक्टली बाहेर पडतो. कसा आहे भाऊ जुना हायवे पण एक नंबर ना. आता पोहोचलो बरोबर भीमला पोहोचलोय. आणि ह्या हायवेचा अजून बघा या साईडचा राईट साईडला काम चालू आहे. आता पुढे आपल्याला लागेल, मला असं वाटतं तर हायवे लागेल. बघा ना, हे बघा ना, काम चालू आहे, त्याच्यामुळे याची पोच पावती आपल्याला पुढे भेटेल. चांगला हायवे लागेल मला असं वाटते. <laughs> भीम भीम भाई, राजस्थानचा भीम हा. हो, आपण आता ज्या रोडवर प्रवास करतोय त्या हायवेचं नाव आहे बरोबर जोधपूर जयपूर हायवे. आता पाठीमागे जस्ट आपण आता पिंपळ टोल प्लाझा सोडला. वाजल्यात किती माहिती आहे? किती? 9:45 वाजल्यात. आणि आम्ही जेवायचीच वाट बघतो म्हणजे हॉटेलची वगैरे. तर असा हॉटेल कुठे भेटत नव्हता जो आम्हाला गुजरातमध्ये होता. पण फायनली बघ आता आम्हाला भेटलेला हा असा हॉटेल. भाऊ ह्या ठिकाणी फक्त झोपायची जी मजा आहे ना ती वेगळी आहे. पार्किंग बघा केवढी मोठी आहे, जाम म्हणजे जाम. ही बघ आपली गाडी इथे लावली आहे. ॲक्च्युली इथे जागा देत नव्हता, तरी आपण इथे गाडी जबरदस्ती लावली इथे. त्याला बोलो मेरे को भाई इधर ही चाहिए मेरे को पार्किंग, कैमरे के नीचे, तभी मैं लगाऊंगा, नहीं तो मैं नहीं लगाऊंगा. तो कॅमेरा बघा वरती कॅमेरा आहे. चला आता जाऊया जेवायला, म्हणजे की बघूया. इथे मला असं वाटत नाही डाळबाटी भेटेल म्हणून. जाऊया चला आतमध्ये, भूक भरपूर लागली आहे, 9:45 झालेत. खाल्ली आहे पनीर भुर्जी, इथे 2 चपात्या, मस्त इथं कांदा बिंदा आहे आणि खायला घेऊया भाऊ, भरपूर भूक लागली आहे. हां जेवायला या हो, परवा जेवूया आणि आराम करूया. हो जाम म्हणजे जाम कंबर दुखते बसून बसून. बहुत तकलीफ हो ना इस बार, बहुत तकलीफ ना. रास्ता थोड़ा सा खराब होता पण ठीक है, बहुत खराब है ना रास्ता.
चला जेवण पटकन जाऊया गाडीवरती. मस्त की पोट भरून जेवण झालेलं आहे. राईस वगैरे काय घेतला नाही, फक्त चपातीच घेतलेला आहे. धर्मेंद्र मला बोलत होता की आता बस झाला, लेट लेट बरं जेवण, कारण का प्रवासामध्ये ना कंटिन्यू आणि माझी आता पाठ ना थोडीशी दुखायला लागले, कारण आपण कंटिन्यू गाडी चालवतो ना, तर त्याच्यामुळे आपला जो कंटिन्यू प्रवास आहे तो फक्त मॉर्निंगला चालू होतो आणि डायरेक्टली संध्याकाळी 10च्या नंतर बंद होतो. कारण का आपण आता रात्रीचा प्रवास करतच नाही, कारण का पावसाचे दिवस आहेत आणि भरपूर खड्डे बिड्डे पडले रस्त्याला. तुम्ही जर करत असाल तर प्लीज करू नका, दिवसाचा चाला. संध्याकाळ झाली 9 वाजले की गाडी साईडला लावा, जेवा आणि गप्प झोपा. चला करूया आराम आणि भेटूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र.